आज एक एप्रिल, नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात आपल्या वाढदिवसाने सुरू होते. हा एक जीवनातील आनंदाचा उत्सव असतो, एक क्षण असतो की एकतीस मार्च संपल्यानंतर नंतर एक पहिला पुढचं आर्थिक वर्ष सुरू होतं, म्हणजे आर्थिक भरभराटीचा पहिला दिवस त्यांच्या आयुष्यातला. असं व्यक्तिमत्व आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय जिल्हा उपाध्यक्ष तथा वरणगाव नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी गटनेते राजेंद्र भाऊ विश्वनाथ चौधरी यांचा कार्यकाळ आपल्या सर्व वरणगाव शहरालाच नव्हे तर वरणगाव परिसराला सुद्धा माहिती आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणजे शून्य विश्व असताना त्यातून उंच भरारी घेत कोणतंही पाठबळ, राजकीय पाठबळ नसताना स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि त्यामधून राजकीय कारकीर्द सुरू झाली. मात्र ती यशो गाथेवरती पोहोचत, यशाच्या शिखरावरती ती पोहोचत आजपर्यंत इथपर्यंत आले आणि भविष्यामध्ये त्यांना उच्च पदस्थ राजकीय पदावरती त्यांना वाटचाल मिळो, ते उच्च पदावरती जावं, याच त्यांच्या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं आयुष्य असंच आरोग्यमय, सुख समृद्धी जावं. मागील काही काळामध्ये त्यांच्यावरती सुद्धा काही दुःखद घटना घडल्या, आरोग्याच्या समस्याही निर्माण झाल्या, मात्र त्यामधूनही सावरून पुन्हा जनसेवेसाठी ते तत्पर राहिले आणि जोमाने परत काम करत राहिले. असंच त्यांचं पुढचं आयुष्य सुख समृद्धीचं जावं आणि राजकीय यशोगाथांचं जावं याच त्यांना शुभेच्छा देतो. राजूभाऊंना पुनश्च एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.